मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. आज आपण आलेलो आहे केडगाव चौफुला या ठिकाणी. तुम्ही बघू शकत असाल मराठ्यांचं भगवं वादळ आता जरांगे पाटलांच्याकडे भेटण्यासाठी जात आहे. दादा, कुठून आलाय तुम्ही? सोलापूरवरनं. किती किलोमीटर अंतर आहे तुमचं सोलापूर पासून ते रांजणगाव? साहेब, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही सोलापूर गवळीवस्ती दमननगर या भागातून आलेले आहेत आणि आम्ही या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांना भक्कम असा पाठिंबा देण्यासाठी आम्ही शेकडोच्या संख्येनं सोलापूर कार्यकर्ते निघाले आहेत आणि असंच पुढे आम्ही पुण्यात मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दिंडी यात्रेत, आरक्षणाच्या दिंडी यात्रेत आम्ही त्यांच्यावर सहभागी होणार आहे. एक मराठा, जय भवानी,
जय शिवाजी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन,
Maratha Aarakshan,
एकच मिशन,
Maratha Aarakshan. दादा, आता तुम्ही जरांगे पाटलांना भेटल्यानंतर तिथून पुढे मुंबईपर्यंत जाणार आहे ना?
हो, यस.
ओके, आणि किती दिवस थांबणार आहे मुंबईला तुम्ही?
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथे झोपणार नाही.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईत राहणार आम्ही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल मराठ्यांचं भगवं वादळ अक्षरशः या ठिकाणी दिसत आहे आणि ही फक्त अजून मुंबई अजून बाकी आहे, ही फक्त झाकी आहे, ही सुरुवात आहे. करोडोच्या संख्येने मराठे पूर्ण महाराष्ट्रभरातून येणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आम्ही पूर्ण या जो मार्ग आहे मुंबईपर्यंतचा तिथपर्यंतच्या ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शहर जिल्हा सोलापूर या ठिकाणावरून गवळी वस्ती तालीम संघाची ही गाडी आणि याच्याबरोबर मराठे मावळे आलेले आहेत. दादा, किती संख्या असेल तुमची, तुम्ही जेवढे एकत्र आलेले?
एक 1,500 लोक आहेत आमचे.
1,500 लोक आले आहेत. 1,500 लोकांची आता राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी काय, तुम्ही तयारी करून आलाय तुम्ही? ओके, मराठे पुरे
पातेले
राशन सोबतच आलेले आहेत मराठे पूर्ण.
एक महिनाभर माल पुरेल एवढं घेऊन आलो आम्ही.
आणि संपलं तर परत गाडी येईल आमची सोलापुरात ना.
ओके, आचारी पण सोबतीच आणलेला आहे तुम्ही. तर मित्रांनो, प्रशासनाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की मराठे आता पूर्ण ताकदीनिशी आलेला आहे.
बॉस आहेत, बॉस आमचे.
पूर्वी इतिहासामध्ये कसं व्हायचं, मराठे मावळे अर्धा वेळ शेती करायचे, अर्धा वेळ सैन्यामध्ये जायचे आणि सैन्यामध्ये जात असताना लढत असताना ठिकाण ठरलेलं नसायचं. जिथं स्वारी असेल त्या ठिकाणी त्या घोड्यावरती हरभऱ्याची एक पिशवी, सोबत लागणारं पाणी, त्याच्यानंतर गुळाची एक पिशवी, असं जे काय मटेरियल असेल ते म्हणजे ही मराठा जात ही भाजी भाकरी किंवा कणीकोंडा खाऊन लढणारी जात आहे. तर मित्रांनो, याचे तुम्हाला मी पूर्ण अपडेट मुंबईपर्यंत दाखवणार आहे. चालू द्या.
तुम्ही बघू शकत असाल, 1,500 मराठे मावळे संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या साथीला आलेले आहेत. आता आपण केडगाव चौफुलामध्ये आहे, चौफुला या ठिकाणी आहे. तर या मार्गावरून जसे मराठे येत आहेत तसेच संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखो नव्हे करोडोच्या संख्येने मराठे येत आहेत. पूर्वी घोषणा होती एक मराठा लाख मराठा, परंतु आता ही घोषणा बदलून एक मराठा कोट मराठामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आणि हे मराठे तर आता असं म्हणतायत की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा तुमच्या हक्काचं यूट्यूब चॅनल माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.